नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रुद्रा अकॅडेमी पुणेमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण माहिती पाहणार आहोत चालू घडामोडीच्या संदर्भात. त्याचे ठळक मुद्दे जर पाहिले तर राज्य शासनाचा महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार, त्यानंतर मारुती चितमपल्ली यांचं त्र्याण्णव वर्षी झालं निधन, अजय माणिकराव खानविलकर नवे लोकपाल, जगातील सर्वात उंच पूल, I C C world test championship, जागतिक रक्तदाता दिन, मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस आणि त्यासोबतच भारतातील आतापर्यंत झालेल्या मिस वर्ल्ड. तर हे आहे आजचे आपले ठळक मुद्दे आणि या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. इथे पहा, आता आपण डिटेलमध्ये माहिती पाहूया. पहिली न्यूज आहे ती म्हणजे महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार, जो की कोणाला जाहीर झाला? चैत्राम पवार यांना जाहीर झालेला आहे. ते कुठील रहिवासी आहे? तर बारीपाडा धुळे जिल्ह्यातील, त्यांचा जिल्हा आहे धुळे, बारीपाडा येथील ते रहिवासी आहेत आणि चैत्राम पवार असं त्यांचं नाव आहे. कोणी घोषणा केली? तर वनमंत्री जे आहे सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबतची घोषणा केलेली आहे. या पुरस्कारामध्ये काय काय देण्यात येतं? तर वीस लाख रुपये रक्कम देण्यात येते, त्यासोबतच सन्मान चिन्ह आणि मानपत्र अशा गोष्टी देण्यात येतात. नंतर जर आपण पाहिलं, महाराष्ट्राचा हा पहिला वनभूषण पुरस्कार आहे की तो आहे पहिला वनभूषण पुरस्कार आहे आणि त्याने त्यांना सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार कधी वितरित करण्यात येणार आहे? तीन मार्च चंद्रपूर या ठिकाणी या पुरस्काराचं वितरण होईल. महत्त्वाचे पॉईंट काय काय लक्षात ठेवायचे आहे तुम्हाला? वनभूषण पुरस्कार आहे, पहिला पुरस्कार आहे, वीस लाख रुपये यामध्ये देण्यात येतात. त्यासोबतच वनमंत्री कोण आहेत आपले? सुधीर मुनगंटीवार यांनी घोषणा केली आणि कोणाला मिळाला? तर चैत्राम पवार धुळे जिल्ह्यातील जे रहिवासी आहेत त्यांना हा देण्यात आलेला आहे. नंतर पहा, पुढील बातमी आहे ती म्हणजे मारुती चित्तमपल्ली यांचं त्र्याण्णव वर्षी निधन. अरण्य ऋषी, ज्येष्ठ लेखक आणि वन्यजीव अभ्यासक मारुती चित्तमपल्ली अशी यांची ओळख होती. I am P point जर आपण पाहिले तर वृद्धापकाळामुळे यांचे निधन झालेले आहे त्र्याण्णव वर्षी. निधन कुठे झाले? तर सोलापुरातील त्यांच्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मारुती चित्तमपल्ली हे मराठी वन्यजीव अभ्यासक तसेच लेखक म्हणून सुद्धा प्रसिद्ध होते. जंगल प्रत्यक्ष जगणाऱ्या या व्यक्तिमत्वाने वनाधिकारी म्हणून तब्बल छत्तीस वर्षे नोकरी केलेली आहे. किती वर्ष नोकरी केली त्यांनी? छत्तीस वर्ष. काय पदावर? वनाधिकारी म्हणून छत्तीस वर्षे त्यांनी नोकरी केली. सोलापूरचे ते रहिवासी होते. त्र्याण्णव वर्षी त्यांचं निधन झालं. त्यांच्याबाबत आणखी माहिती जर आपण पाहिली, I am P आहे, परीक्षेला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. इथे पहा, त्यांचं नाव आहे मारुती भुजंगराव चित्तमपल्ली. जन्म झालेला आहे पाच नोव्हेंबर एकोणावीसशे बत्तीस सोलापूरमध्ये. निधन झालं त्यांचं अठरा जून दोन हजार पंचवीसला सोलापूर येथेच. त्यांचं टोपण नाव आहे अरण्य ऋषी. अरण्य ऋषी म्हणून त्यांना टोपण नावाने ओळखले जाते. यावर तुम्हाला हमखास प्रश्न येण्याची शक्यता आहे. नंतर त्यांनी नोकरी किती वर्ष केली? तर छत्तीस वर्षे वन खात्यामध्ये नोकरी केलेली आहे. छत्तीस वर्षांचा त्यांचा अनुभव आहे नोकरीचा. महाराष्ट्र राज्य वन खात्याच्या वनाधिकारी ते होते. निवृत्त होताना ते महाराष्ट्रातील उपमुख्य वनसंरक्षक म्हणून निवृत्त झाले होते. नंतर पहा, दोन हजार सहा मध्ये सोलापूर येथे झालेल्या एकोणऐंशीव्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलेले आहे. I am P point आहे.
कितव्या? एकोणऐंशीव्या मराठी साहित्य संमेलन जे झालं होतं त्याचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं, जे सोलापूरला झालेलं होतं दोन हजार सहामध्ये. नंतर आत्मचरित्र त्यांनी काय लिहिलेलं आहे तर आत्मचरित्राचं नाव आहे चकवा चांदन एक वनोपनिषद, हे त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. रातवा ही जी त्यांची कादंबरी आहे याला त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा महाराष्ट्र राज्य साहित्य पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. कोणती कादंबरी आहे? रातवा. पुरस्कार कोणता मिळाला तर महाराष्ट्र राज्य साहित्य पुरस्कार एकोणावीसशे त्र्याण्णव आणि चौऱ्याण्णवचा. एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये रानवाटा या पुस्तकाची आकाशवाणी पुणे केंद्रावर वाचण्यासाठी निवड सुद्धा झाली होती. नंतर जर पाहिलं आपण रानवाटा या पुस्तकातील कथा जी आहे अरणी नावाची, तर ही शालेय पाठ्यपुस्तकात देखील होती. कोणती कथा आहे? अरणी कथा आहे. कोणत्या पुस्तकातील आहे? रानवाटा या पुस्तकातील. आणि रानवाटा हे जे पुस्तक आहे हे आकाशवाणी पुणे केंद्रावरून वाचण्यासाठी सुद्धा याची निवड झाली होती. नंतर पुण्याची जी आहे ॲडव्हेंचर फाउंडेशन ही संस्था दोन हजार सहा पासून मारुती चित्तमपल्ली यांच्या नावाने निसर्गमित्र हा पुरस्कार देत असते. पुरस्कार कोण देते? ॲडव्हेंचर फाउंडेशन संस्था. कुठली आहे? पुण्याची आहे. कधीपासून पुरस्कार देते? दोन हजार सहा पासून. कोणाच्या नावाने देते? तर चित्तमपल्ली यांच्या नावाने निसर्गमित्र हा पुरस्कार देण्यात येतो. नंतर पहा पुढील माहिती जर आपण पाहिली त्यांचं लेखन तर आनंददायी बगळे संस्कृत साहित्यातील काही पक्षी दोन हजार दोनचा आहे. चाकवा चकवा चांदन एक वनोपनिषद आत्मचरित्र आहे त्यांचं. नंतर आहे रातवा एकोणावीसशे त्र्याण्णवचे, नवेगाव बांधचे दिवस, आपल्या भारताचे साप, केशराचा पाऊस, जंगलाची दुनिया, निळावंती, निसर्ग वाचन, पक्षीकोस, पक्षी जय दिगंतारा, मृग पक्षीशास्त्र, शब्दांचं धन, सुवर्ण गरुड, रानवाटा, जंगलांचं देणं, घरट्या पलीकडे, चित्रग्रीव, एका कबुतराची कथा आणि चैत्र पालवी असं त्यांचं साहित्य आहे. यापैकी तुम्हाला प्रश्न हा पडू शकतो, म्हणून हे सर्व साहित्य तुम्ही एकदा वाचून घ्या आणि यातले जे I am P points आहेत ते सुद्धा तुम्ही याच्यावरून काढू शकता. नंतर पहा आणखी जर महत्त्वाची माहिती पाहिली तर त्यांना मिळालेले पुरस्कार, यावर शंभर टक्के प्रश्न येण्याची शक्यता आहे. दोन हजार आठ मध्ये त्यांना मिळालेला आहे नागभूषण पुरस्कार. नागपूरच्या सिटीजन्स फोरमचा हा पुरस्कार आहे, तो त्यांना दोन हजार आठ मध्ये देण्यात आला. भारती विद्यापीठाचा जीवन साधना पुरस्कार दोन हजार सतरा, बिंदा करंदीकर स्मृती गौरव पुरस्कार महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आला. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये किर्लोस्कर चित्रपट महोत्सवाचा जीवन गौरव पुरस्कार सुद्धा त्यांना देण्यात आला आणि दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना जाहीर झालेला आहे पद्मश्री पुरस्कार. पद्मश्री पुरस्काराने त्यांचं सन्मानित या ठिकाणी करण्यात आलं. चित्तमपल्ली तुम्ही लक्षात ठेवा, त्यांचे पुरस्कार सुद्धा विचारला जाऊ शकतो किंवा त्यांचे पुस्तकं लिखाण काम जे आहे त्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. नंतर पहा पुढील माहिती जर आपण पाहिली तर ती आहे अजय माणिकराव यांच्या संदर्भात. अजय माणिकराव खानविलकर नवे लोकपाल झालेले आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस या दरम्यान ते सर्वोच्च न्यायालयात कार्यरत होते, म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे दोन हजार सोळा ते बावीस.
ते मुंबई उच्च न्यायालयात सुद्धा न्यायाधीश होते. तर त्यांनी मध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश म्हणून कार्य केलेले आहे. म्हणजे एक आहे एम पी, त्यानंतर आहे हिमाचल प्रदेश. मध्य प्रदेश असो हिमाचल प्रदेश असो या ठिकाणी त्यांनी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कार्य केले. मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्यांनी न्यायाधीश म्हणून कार्य केले आणि त्यासोबतच सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन हजार सोळा ते बावीस या दरम्यान त्यांनी कार्य केलेले आहे. पहिले लोकपाल जर विचारले तर ते होते पी सी घोष. कार्यकारी लोकपाल जर विचारले तुम्हाला तर पी के मोहंती, हेही लक्षात राहू द्या. नंतर पहा पुढील माहिती आहे जागतिक सर्वात उंच चिनाब पुलाचे लोकार्पण. लांबी किती आहे याची? लांबी असणार आहे याची तेराशे पंधरा मीटर त्याचं लोकार्पण झालेलं आहे. तर तेरा पंधरा तुम्ही लक्षात ठेवा, एक हजार तीनशे पंधरा मीटर या पुलाची लांबी आहे. जगातील सर्वात उंच पूल हा असणार आहे, त्यामुळे I am P आहे. नंतर पहा उंची जर आपण याची पाहिली तर तीनशे एकोणसाठ मीटर चिनाब नदीपासून यांची उंची राहणार आहे. म्हणजे चिनाब जी नदी आहे त्या नदीपासून या पुलाची उंची जी आहे ती राहणार आहे तीनशे एकोणसाठ मीटर. आणि एकूण लांबी जर विचारली तर ती आहे एक हजार तीनशे पंधरा मीटर. याला खर्च जर पाहिला तर त्रेचाळीस हजार सातशे ऐंशी कोटीचा खर्च या पूल बांधण्यात आलेला आहे. नंतर लोकार्पण झालेलं आहे याचं सहा जून दोन हजार पंचवीस पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. या पुलावरून कटरा श्रीनगर ही वंदे भारत ट्रेन सुद्धा धावलेली आहे. उधमपूर श्रीनगर ते बारामुल्ला रेल्वे मार्ग दोनशे बहात्तर किमी रेल्वे मार्गाची लांबी असणार आहे. तर पहा मित्रांनो, ही आहे ठळक माहिती. जगातील सर्वात उंच पूल आहे ज्याची लांबी शक्यतोवर विचारण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्ही लांबीवर फोकस करा. एक हजार तीनशे पंधरा मीटर याची लांबी राहणार आहे आणि चिनाब नदीपासून उंची जर विचारली तर तीनशे एकोणसाठ मीटर उंची चिनाब नदीपासून असणार आहे. नंतर पहा I C C World Test Championship दोन हजार पंचवीस. तर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जी आहे दोन हजार पंचवीसची याचं दक्षिण आफ्रिका संघाने सत्तावीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर विश्व कसोटी अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद पटकावून चोकरचा डाग पुसलेला आहे. म्हणजे हा जो आहे विजेतेपद हा तब्बल सत्तावीस वर्षानंतर त्यांनी पटकावला. दक्षिण आफ्रिकेने सत्तावीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर त्यांना हा पटकावता आलेला आहे. आणि दोन हजार दोन हजार पंचवीसची ही I C C World Test Championship होती. यामध्ये दक्षिण आफ्रिकेने लॉर्ड्सवर ऑस्ट्रेलियाचा पाच गडी राखून पराभव करून वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकली. लॉर्ड्स म्हणजे काय? लॉर्ड्स म्हणजे एक स्टेडियम आहे. कोणाचा पराभव त्यांनी केला? ऑस्ट्रेलियाचा पराभव केला. किती गडी राखून पराभव केलेला आहे? तर पाच गडी राखून म्हणजे पाच विकेट ठेवून या ठिकाणी त्यांनी ऑस्ट्रेलियाचा पराभव केला. विजेता कोण आहे? दक्षिण आफ्रिका. उपविजेता म्हणजे जो की सामना झाला होता ऑस्ट्रेलिया राहणार आहे. आणि ठिकाण कोणतं होतं? लॉर्ड्स हे क्रिकेट स्टेडियम होतं. इंग्लंडमध्ये हा सामना पार पडला. चॅम्पियन कोणती होती? I C C World Test Championship दोन हजार पंचवीस. विजेता आहे दक्षिण आफ्रिका, उपविजेता आहे ऑस्ट्रेलिया आणि लॉर्ड्स क्रिकेट स्टेडियमवर हा सामना खेळला गेला इंग्लंड या देशामध्ये. नंतर पुढील जागतिक रक्तदाता दिन थीम आहे रक्त द्या, आशा द्या आणि एकत्रितपणे आपण जीवन वाचू, ही यावर्षीची थीम आहे. दरवर्षी जगभरातील लोक चौदा जून रोजी जागतिक रक्तदान दिन साजरा केला जातो. चौदा जूनला जागतिक रक्तदान दिन साजरा केला जातो. चौदा जून अठराशे अडुसष्ट रोजी कार्ल लँडस्टायनर यांच्या वाढदिवसानिमित्त हा साजरा केला जातो. ए बी ओ रक्तगट प्रणालीच्या शोधासाठी लँडस्टायनर यांना नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालेला आहे. म्हणूनच त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा सण साजरा केला जातो. चौदा जूनला हा दिवस आपण साजरा करत असतो. नंतर पहा, जागतिक रक्तदाता दिन म्हणजे W B D world blood day दरवर्षी चौदा जून रोजी साजरा केला जातो. दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा चार प्रमुख आंतरराष्ट्रीय संघटनांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. जून महिन्यातील अनेक महत्त्वाचे दिवस, तर जागतिक रक्तदाता दिन तर आपण पाहिलाच, पण त्यासोबतच आणखी काही महत्त्वाचे दिन आहेत जे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. त्यामध्ये आहे सर्वात महत्त्वाचा तो म्हणजे जागतिक पर्यावरण दिन, जो की पाच जूनला साजरा करतात. त्यानंतर आहे शिवर स्वराज्य दिन, सहा जूनला साजरा करतात. आठ जूनला जागतिक महासागर दिन साजरा केला जातो. बारा जूनला जागतिक बाल कामगार मुक्ती दिन साजरा केला जातो. चौदा जूनला जसं की आपण पाहिलं जागतिक रक्तदाता दिन म्हणून साजरा केला जातो. पंधरा जून जागतिक हवा दिन म्हणून साजरा केला जातो. एकवीस जून जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस म्हणून साजरा केला जातो. पंचवीस जून जागतिक त्वचारोग दिन साजरा केला जातो. सव्वीस जून जागतिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जूनला अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणूनही साजरा केला जाते. नंतर पहा पुढील घटना आहे मिस वर्ल्ड. मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस थायलंडच्या ओपन सुचता चुआंग स्त्रीने मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा किताब पटकावलेला आहे. कुठली आहे ती? थायलंडची. मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा किताब त्यांनी पटकावला. ही स्पर्धा हैदराबाद येथे पार पडली आणि भारताच्या नंदिनी गुप्ताला अंतिम वीस मध्ये स्थान मिळाले, मात्र टॉप एट मध्ये स्थान मिळालं नाही. अंतिम वीस मध्ये त्या होत्या, आठ मध्ये त्यांना स्थान मिळालेलं नाही. आणि जे विजेते आहेत त्या कुठल्या आहेत? थायलंडच्या. उपविजेता सुद्धा तुम्ही पाहू शकता, डेरेजे एडमासू इथिओपियाच्या आहेत. तर ह्या उपविजेता ठरलेल्या आपल्याला दिसतात. नंतर पहा, भारतातील आतापर्यंत झालेल्या मिस वर्ल्ड यावर देखील तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर दोन हजार सतरामध्ये झालेले आहे मानुषी चिल्लर, दोन हजारमध्ये झाल्या होत्या प्रियंका चोपडा, त्या अगोदर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झाल्या होत्या युक्ता मुखी, डायना हेडन एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये झाल्या होत्या, ऐश्वर्या राय बच्चन या एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये झाल्या होत्या आणि रीता फारिया हे एकोणीसशे सहासष्टमध्ये झाल्या होत्या. नंतर पहा, नजीकच्या काळातील ऑपरेशन यावर सुद्धा प्रश्न येत असतात. तर यामध्ये ऑपरेशन जर आपण पाहिलं तर ऑपरेशन गंगा जे दोन हजार बावीसमध्ये झालं होतं, युक्रेनमध्ये शेजारील देशांमध्ये अडकलेल्या नागरिकांची सुटका करण्यासाठी ऑपरेशन गंगा राबवण्यात आलं होतं. नंतर दुसरं ऑपरेशन आहे ते म्हणजे ऑपरेशन देव शक्ती दोन हजार एकवीसमध्ये हे राबवण्यात आलं आणि यामध्ये भारतीय नागरिक परदेशी नागरिकांना अफगाणिस्तानमधून बाहेर काढण्यासाठी, अफगाणिस्तानमध्ये जे काही नागरिक अडकले होते त्यांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती हे राबवण्यात आलं होतं. युक्रेनमध्ये जे अडकले होते त्यांना ऑपरेशन गंगा या ऑपरेशन अंतर्गत बाहेर काढण्यात आलं होतं. त्यानंतरचं ऑपरेशन आहे ऑपरेशन दोस्त. सिरिया तुर्कीला मदत करण्यासाठी सरकारने सुरू केलेली ही शोध मोहीम आणि बचाव मोहीम होती. आणि त्यात त्यात जर आपण पाहिलंच ऑपरेशन सिंदूरमध्ये तुर्कीने कोणाची बाजू घेतली ते आपल्याला विशेष सांगण्याची गरज नाही. इथे पहा दोन हजार तेवीसमध्ये आपण तुर्कीला मदत करण्यासाठी हे राबवलेलं होतं, त्याचं नाव होतं ऑपरेशन दोस्त. नंतर जे ऑपरेशन आहे ऑपरेशन अजय, हे सुद्धा दोन हजार तेवीसमध्येच आपण राबवलं होतं. इस्रायलमधून भारतीयांना मायदेशी परत आणण्यासाठी हे राबवण्यात आलं होतं. नंतरचं पहा ऑपरेशन सिंधू दोन हजार पंचवीस. आता हे कशासाठी, तर अंतर्गत इराणमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना सुरक्षितपणे देशात परत आणण्याचे काम हाती घेण्यात आले होते. आता कोणत्या देशातून कोणत्या ऑपरेशन अंतर्गत भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी ऑपरेशन राबवण्यात आले यावर प्रश्न येऊ शकतो. जोड्या लावा सुद्धा असा प्रश्न येण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्ही लक्षात ठेवा. ऑपरेशन गंगा युक्रेनमधून, ऑपरेशन देवी शक्ती अफगाणिस्तानमधून, ऑपरेशन दोस्त तुर्कीला मदत करण्यासाठी, ऑपरेशन अजय इस्रायलमधून भारतीयांना परत आणण्यासाठी आणि ऑपरेशन सिंधू इराणमध्ये अंतर्गत अडकलेल्या भारतीयांना सुरक्षितपणे देशात परत आणण्यासाठी ऑपरेशन राबवण्यात आलेले आहे. नंतर पहा महिलांशी संबंधित महत्त्वाचे दिवस, यावरही प्रश्न विचारला जातो. महिलांशी संबंधित जे काही इम्पॉर्टंट डे आहे ते तुम्ही आता लक्षात ठेवा. तेरा फेब्रुवारी राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. I am P आहे, वारंवार परीक्षेला येत असतो. नंतर आहे बावीस April International Girls in I C T Day two thousand twenty five. अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा करतात. पंधरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिन म्हणून साजरा केला जातो. पाच मे आंतरराष्ट्रीय दाई दिवस म्हणून साजरा करतात. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. चोवीस मे शांतता आणि निशस्त्रीकरणासाठी आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करतात. आणि पंचवीस नोव्हेंबर जो आहे तो महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जातो. तर पहा मित्रांनो, इथे आपण जवळपास सर्व टॉपिकची माहिती पाहिलेली आहे, सर्व इम्पॉर्टंट टॉपिक आहे. परीक्षेला तुम्हाला हे येऊ शकतात, त्यामुळे तुम्ही एकदा या आणखी याची रिव्हिजन करून ठेवू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.